दोघांची भाषण संपली ना की एकत्र आरोळ्या ठोका <laughs> खर तर आज मोर्चा निघायला पाहिजे होतो <laughs> तोंडानेच आहे ना बस बस मोर्चा कशाचा निघायला पाहिजे होता माणूस कसा सर्व बाजूने एकमटलो याच एक चित्र मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असत पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता मैदान होत मैदानासंडून पाहिलंच लागत पण पाऊस आहे पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारची काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये आणि म्हणून तुम्हाला सर्वांना इथे यावं उभे आहेत त्यांची दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आतमध्ये येता नाही आलं परंतु आता काय स्क्रीन वरती आठवा मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं त्याच्यात या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या आणि मी असं म्हटलं होतं की कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र उभा आहे जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो जे मान्य बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं <laughs>